सर्वांना जय भीम, जय संविधान. मी satish bhandare, गरीब सेना संस्थापक अध्यक्ष. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करत होतोय की मी जे उमेदवार उभा केलेला आहे मौलाना इरफान चांद, हे उमेदवार आहेत. यांचं चिन्ह आहे मिरची आणि हे 10 नंबरला बटन आहे मिरचीचं. त्या ठिकाणी त्यांचा फोटोसुद्धा आहे आणि मिरचीसमोर बटन दाबून त्यांना विजय करायचा आहे. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय काय करणार ते सगळं सांगितलेलं आहे. माझ्या पुढच्या व्हिडिओ म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता तुमच्यासमोर व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ह्या शाहू महाराजच्या विरोधामध्ये आम्ही राहिलो म्हणून जे आमच्या विरोधात जे अफवा किंवा ही जे बोंबलाले आहेत काँग्रेसची लोकं आणि खास करून आमचे आंबेडकरवादी लोकं, दलित समाज लोकं आणि मुसलमानची लोकं, यांना मी सांगू इच्छितोय, हे लढाई जी आमची आहे शाहू महाराजच्या विरोधात नाही, ही काँग्रेस, बंटी पाटील आणि आमची मंडलिक आणि आमची लढाई आहे. मी आंबेडकरवाद्यांना सांगतो, एक उदाहरण देतो. माझ्या गावातील एक दिनकर कांबळे नावाची व्यक्ती आहे. त्या दिनकर कांबळे हे वायरमॅन आहेत, आता हुपरीला राहायला आहेत सध्या. त्यांची मिसेस परवा 5-6 महिन्या पाठीमागे वारली DY Patil यांच्या दवाखान्यामध्ये, त्या बंटी पाटलाच्या दवाखान्यामध्ये. लय पुळका येणाऱ्या आंबेडकरवाद्यांना सांगावलं मी की त्या मेलेल्या महिलेला 3 दिवस त्यांना 60,000 रुपयासाठी प्रेत ताब्यात दिलं नाही. हे असले असते का यांची काँग्रेसची मस्ती आलेली माणसं? म्हणजे दवाखान्यामध्ये मेलेला मडत सुद्धा तुम्ही देत नाही 60,000 रुपयासाठी. अरे कुठं माणुसकी गेली तुमची? आणि आंबेडकरवाद्यांना तुम्हाला पुळका आला त्या बंटी पाटलाचा. शाहू महाराजचा आमचं काही देणं घेणं नाही, पण बंटी पाटील आणि जे काँग्रेस आहे त्या काँग्रेसने आमचं देणं घेणं आहे, कारण काँग्रेसचाच नेता बंटी पाटील असल्यामुळं दवाखाना त्यांचा आहे. मग तो माणूस म्हणत होता वायरमॅन की मी 60,000 तुम्हाला आणून देतो, माझ्या बायकोचं प्रेत ताब्यात द्या. 3 दिवसांना प्रेत ताब्यात दिलं, तिथं नोंद सुद्धा आहे, लक्षात ठेवा, पुरावा आहे माझ्याकडं. त्या माणसाला जर मी उद्या स्टेजवर घेऊन आलो तर या काँग्रेसवाल्यांची पळतापळ थोडी लक्षात ठेवा. म्हणून सांगतो मी आंबेडकरवाद्यांना आणि मुस्लिम समाजाला, हे यांच्या दयाधर्म काय नसतं. इलेक्शन पुरतं ही हरामखोर मंडळी आपला वापर करतात, 100-500 रुपये देऊन तुम्हाला मताला आणि तुमचा वापर करतात. जरा जाण ठेवा. अरे मेल्याला मड्याचं लोणी खाणारी अवलाद, तुम्ही काय आमचं कल्याण करणार आहे निवडून आल्यावर? म्हणून मी सांगतोय दलित आणि मुस्लिमांना राग जर असेल आणि तुम्ही खरं मर्द असशीला तर आमच्या इरफान चांदला निवडून द्या आणि मग बघा दवाखान्याची भट्टी कसं लावतो मी सगळ्या. अरे माणसानं तुम्हाला ते काय त्या DY पाटलाच्या दवाखान्यामध्ये बावडा मतदारसंघ जो आहे आमच्या बंटी पाटील साहेबांचा, त्या मतदारसंघातला पेशंट गेला की फ्री होतंय, आम्हाला माहिती आहे सगळं. पण बाहेरचा एखादा पेशंट गेला तर त्याचा समजा पैसे नसेल भरायला, निम्मे पैसे भरतो, प्रेत ताब्यात द्या, नंतर आणून देतो म्हणजे तर तुम्ही द्यायला पाहिजे. डॉक्टर लोक ऐकायला तयार नाहीत, वंचितची माणसं जाऊन सांगितली तरी पण ऐकायला नाहीत. ज्याला मला समजलं मी फोन केला, त्यावेळेला मी त्या डॉक्टरना फोन द्या म्हणून मी झाडणार होतो, तेवढ्या त्या माणसाच्या मुलग्यानं 60,000 रुपयांनी तिथं भरला आणि ते प्रेत दिलं. हे लक्षात ठेवा, या बारीक सारीक गोष्टी आहेत. लाख लाख रुपये, 40 लाख रुपये, 35 लाख रुपये कोण डोनेशन घेऊन मुलांना ॲडमिशन देतोय हो? हा, त्यावेळेला तुम्हाला पुळका येत नाही का? पाटील साहेब का तुमच्या कॉलेजमध्ये असं करता? तेव्हा काँग्रेसची लोकं कुठं असतात? का गरीब गरिबांना तुम्ही फ्रीमध्ये शिक्षण देत नाही? का मंडलिक साहेबांनी फ्रीमध्ये शिक्षण देत नाहीत?
ह्या बारीक सारीक कुठे विचार करा. एखादा मुसलमान गेला तर त्याला पाकिस्तानमधून आलाय म्हणता तुम्ही. हे नरेंद्र मोदीने जे विष कालवलं या देशामध्ये, एखादा मुसलमानचा पोरगा आमचा पत्रक वाटताना म्हणतात भारत माता की जय म्हणा, भाजपचा मी कट्टर आहे, तुमचं पत्रक घेणार नाही, फाडून टाकतो. जर मला त्या पोरग्या नाव बी समजलं, डायरेक्ट प्रशासन लावीन कामाला, लक्षात ठेवा. लोकशाही आहे. मी satish bhandare Hindu मांगा, लक्षात ठेवा. आणि छातीचा कोट करून मी पुढे आहे. मुस्लिम समाजाचा जो आमचा उमेदवार आहे हा माझा जिल्हाध्यक्ष आहे, लक्षात ठेवा. ह्या जिल्हाध्यक्षाला तुम्ही निवडून दिला तर ह्या ठिकाणी कशी लोकशाही नांदवतो लक्षात ठेवा. बघा तुम्ही ह्या बारीक सारीक गोष्टीचा विचार करा. बे काँग्रेसच्या नादाला तुम्ही लागू नका. तुम्हाला साधं उदाहरण दिलोय मी. अजून लय अशी कागड आहे त्यांच्या, डॉक्टर ॲडमिशन असतील, वकीलचं असतील, तुम्हाला सांगतो नोकरीचं असतील, सगळ्या भानगडी काढतात, कारखाने नोकरीने काढतात. जरा इकडे तिकडे बोललो म्हणजे. मग तुम्ही बारीक सारीक गोष्ट विचार करून ह्या गरीब सेनेचा माणसाचा तुम्ही खासदार केला तर मी काय काय करतो बघा. आणि या सत्ताधाऱ्यांना कसं वागवतो बघा. कुठला मोदी म्हणशीला उद्या गोरगरीब सर उड्या मारतील. हे ईडीचा पैसा पैसा वाटा चालू केल्यावर हे मोदी काय पैसा वाटणार नाही ईडीचा, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटला तर आमचा इरफान चांद खासदार झाल्यावर संस्थेमध्ये भांडून पैसे आणून वाटा, लक्षात ठेवा. ही जी लोक आहेत, हे हसन मुश्रीफ लय देव माणूस म्हणते त्या हसन मुश्रीफला लोक देव मानतात. त्या हसन मुश्रीफ सांगतो मला प्रॉपर्टी वाचवण्यासाठी तिकडे गेले, लक्षात ठेवा. अजित पवार त्यांनी सगळी ही लोक विकास काम करण्यासाठी गेले नाहीत. एकनाथ शिंदे then ही हरामखोर मंडळी जे भ्रष्टाचार केलेले आहेत, ईडीमध्ये सापडले आहेत, यांचं पैसे, यांच्या बायका नावाची इस्टेट संपत्ती जप्त होऊ नये म्हणून तिकडे पलटी मारून गेल्यात. तुमचं इथं काय त्यांना कौतुक नाही माझ्या आया बहिणीनो. तुम्हाला काय तिने कल्याण करणार नाही तुमचं. तिने त्यांच्या प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी भाजपकडे गेल्यात. त्यांना हीच वेळ आहे, त्यांना गाडा आणि आमच्या या मिरची चिन्हाला निवडून द्या. आमचं मिरची इथं लिहिल्यात हिरवी मिरची, खरीचं नाव ठेवलं मी लवंगी मिरची. लवंगी मिरची कोल्हापूरची जगात सगळ्यात भारी आहे, लक्षात ठेवा. तिखट जाळ एका टायमाला आम्ही डोक्यात घुसलं की आमची लवंगी मिरची तुम्हाला खरडा करून भरायला मी राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून आमच्या उमेदवारांना कोण धमकी द्यायला कामा नाही. आणि प्रश्नांना पण सांगतो, आमच्या तक्रारीला आम्ही जर तक्रार केली कुणाच्या विरोधात आणि जर त्यावर कारवाई नाही केली तर मग ही मिरची आहेच आमची, लक्षात ठेवा. इथंच थांबतो. सर्वांनी परत एकदा मिरचीला जिंकून द्यावं असं विनंती करतो. जय भीम, जय भारत.